लाटा तुझ्या तीरावरती आम्हाला मिळाली अशी ज्ञानमूर्ती.
आम्हाला मिळाली अशी ज्ञानमूर्ती, आम्हाला मिळाली अशी.
सोडला आम्ही तो वाळवंट सारा, सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा.
भीमाने दिला हा सुखाचा किनारा, भीमाने दिला हा सुखाचा किनारा.
न दर्या न सागर ना नाव पाहिजे, न दर्या न सागर ना नाव पाहिजे. अहो तुमच्या रक्तामधला कोण पाहिजे? तुमच्या रक्तामधला कोण पाहिजे? बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे यांच्या रक्तामधला भीमराव पाहिजे, यांच्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
न भाला न फलची ना घाव पाहिजे, न भाला न फलची ना घाव पाहिजे. अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, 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 तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो. साहेब धन्यवाद. तुमच्याकडून या कलाकाराला शंभर रुपयाचं, आठवले साहेबांकडून हजार रुपयाचं बक्षीस भेटले. सॉरी, जरा जोरदार टाळ्या.
हॅलो, सर्व कलाकारांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांना विनंती करतो, त्याचप्रमाणे रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती करतो, दादा धैर्यशील दादा खासदार.